श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. महाराजांच्या सेवेची प्रचिती यावी किंवा अनुभव यावा, तुमची लहानात लहान, छोट्यातील छोटी किंवा मोठ्यातील मोठी, अवघडातील अवघड तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी महाराजांना नवस कसा करावा, महाराजांची ही नवस करण्याची पद्धत अशी सांगणार आहे की तुम्हाला कधीच यामध्ये अपयश येणार नाही. किंवा बऱ्याच वेळेला असं असतं बघा की मी नवस केला पण माझी इच्छा पूर्ण झाली नाही, मग मी काय करू ताई, मी या देवाला नवस केला, मी त्या देवाला नवस केला. तर आज ज्या पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीने जर तुम्ही नवस केला तर तुम्हाला शंभर टक्के अनुभूती म्हणा, प्रचिती म्हणा, अनुभव म्हणा हा येणारच येणार आहे. पण बघा की कधी हा तुमचं ना त्यांच्यासोबत एक नातं असायला हवं, एक कनेक्शन असायला हवं. फक्त काय की कोणीतरी सांगितलंय, मी कुठेतरी वाचलंय म्हणून आले, महाराजांना नवस केला, हा महाराज मला हे असं असं द्या, आणि तुमच्या मनामध्ये ना भाव ना भक्ती ना तुम्हाला काहीच की त्यांच्यावर विश्वास नाही, काहीच नाही, आणि तुम्ही डायरेक्ट फक्त ह मला असं असं पाहिजे, मी असं असं करेल. तर बघा असे अनुभव कधीच येत नाहीत किंवा अशी प्रचिती कधीच येत नाही. प्रचिती आणि अनुभव येण्यासाठी आपल्यामध्ये भक्ती, विश्वास, श्रद्धा असायला हवी. आणि सर्वात महत्त्वाचं, महाराजांना आपण नवस करतोय तर पूर्णपणे आपण महाराजांना शरण जायचं आहे. ठीक आहे, आता तुम्ही म्हटलं की नाही माझं एक महिन्यामध्येच होऊ द्या, समजा एक महिन्यामध्ये शंभर टक्के तुमची गोष्ट तर होणारच होणार आहे, नव्याण्णव टक्के होणार आहे, पण एक टक्का जर नाही झालं, हा एक महिना झालं, अरे हे सगळं खोटं असतं असं काही नाही, तो एक महिना झाल्यानंतर पण हा ठीक आहे, महाराजांची जेव्हा इच्छा असेल तेव्हा मला मिळेल आणि मला जर भेटलं नाही तर महाराज याच्यापेक्षा चांगलं माझ्यासाठी काहीतरी असेल म्हणून महाराजांनी मला ही गोष्ट जी आहे ती दिली नाही. हा विश्वास महाराजांवर असायला हवा. कारण बऱ्याच वेळेला आपली परीक्षा बघण्यासाठी सुद्धा जी गोष्ट आपल्याला आज मिळावी उद्या मिळावी ती काही दिवसांनंतर मिळते, कारण तो काळ जो असतो तो आपल्या परीक्षेचा असतो, आपल्या संयमाचा असतो. जसं बघा जेव्हा सुखाचे दिवस असतात, सुखामध्ये आपल्या अहंकाराची परीक्षा असते, आणि जेव्हा आपली बिकट परिस्थिती असते, दुःख असतं, दुःखामध्ये आपल्या धैर्याची परीक्षा असते. त्याच पद्धतीने समजा एकवीस दिवस, तीन महिने तुम्ही जे काही तुम्ही जेवढ्या दिवसांची सेवा केली किंवा नवसासाठी तुम्ही सांगितलं की असं व्हावं, ती गोष्ट नाही झाली तर महाराज जे माझ्यासाठी योग्य आहे तेच महाराज करतील, हा विश्वास तुमचा महाराजांवर असायला हवा. तेव्हा कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, शंभर टक्के पूर्ण होतेच होते. आणि त्याही पेक्षा महत्वाचं की काहीतरी तुम्हाला मिळावं म्हणून नवसच करावा का, तर असं अजिबात नाही. तुम्ही अगदी म्हणजे महाराजांना शरण जाऊन त्यांच्या हातामध्ये आपलं बोट द्या, महाराज जे काही माझे आहात ते तुम्हीच आहात, तुम्ही जो मार्ग माझ्यासाठी दाखवाल तो योग्य असेल, तुम्ही जी दिशा दाखवाल ती माझ्यासाठी योग्य असेल, माझ्यासाठी जे योग्य आहे ते तुम्हीच कराल, हा विश्वास तुम्ही महाराजांवर ठेवा.
आणि ज्या काही सेवा असतात नित्यसेवा वगैरे या गोष्टी तुम्ही करा. काहीच जमलं नाही ना, अगदी तुम्ही नामस्मरण करा. बघा तुम्हाला महाराजांकडे काही मागण्याची गरज सुद्धा पडणार नाही. न मागता महाराज तुम्हाला सर्व काही देतील. कारण का, तुमचा तो विश्वास महाराजांवर आहे, तुमची ती भक्ती महाराजांवर आहे म्हणून. त्यामुळे तुम्ही अगदी जी सेवा आहे ती केली आणि तुम्ही म्हणजे मनापासून महाराजांना काही मागितलं किंवा तुम्ही न मागा, तुमच्यासाठी जे योग्य आहे ते महाराज तुम्हाला शंभर टक्के देतील. पण आपल्याकडे ना अगदी म्हणजे पूर्वीच्या काळापासून नवस करणे वगैरे या गोष्टी आहेत आणि मी स्वतः सुद्धा त्यामध्ये आले बघ, बऱ्याच वेळेला मी सुद्धा या गोष्टी करते. त्यामुळे मी ज्या पद्धतीने करते किंवा केलं आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. आता बरेच जण काय करतात की नारळ, खडीसाखर, गुलाबाचं फूल घेतात आणि केंद्रामध्ये जातात आणि हा नवस म्हणतात. तर नाही, हा नवस नसतो. जेव्हा आपण नारळ, खडीसाखर, फूल केंद्रामध्ये घेऊन जातो आणि ते तिथे अर्पण करतो ना, तर हे कशासाठी असतं, जसं की समजा तुम्ही स्वामी सारामृताचे अकरा, एकवीस, एकशे एक्कावन्न तुम्ही पाठ करणार आहात, तर आपण हे तिथे जाऊन अर्पण करतोय आणि महाराजांना आपण सांगतोय की महाराज मी ही ही सेवा करत आहे, तर निर्विघ्नपणे माझ्याकडून तुम्ही ही सेवा पार पाडून घ्या, निर्विघ्नपणे तुम्ही माझ्याकडून ही सेवा जी आहे ती करून घ्या. त्यासाठी आपण एक साकडं की या सेवेमध्ये माझ्या विघ्न येऊ देऊ नका, याच्यासाठी ते आपण नारळ वगैरे तिथे अर्पण करतोय. हे नवस नाही. ही कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर एक महाराजांना की आपण साथ घालतोय की महाराज मी अशी अशी सेवा करत आहे, निर्विघ्नपणे माझ्याकडून ती पूर्ण करून घ्या, तुमची साथ हव द्या, त्या सेवेमध्ये तुमची साथ हवी, यासाठी आपण ते अर्पण करतोय. मग आता नवस कसा करायचा? नवस बघा, तुम्ही केंद्रामध्ये सुद्धा बोलू शकता, तुम्ही घरी सुद्धा बोलू शकता किंवा आपण दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये गेलो तर तिथे सुद्धा तुम्ही बोलू शकता. आता नवस कधीच असं नाही बोलायचं की महाराज माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला एक किलो पेढे अर्पण करेल किंवा मी तुम्हाला एवढी एवढी दक्षिणा अर्पण करेल किंवा मी एखादी वस्तू घंटी असेल किंवा मंदिरामध्ये काही लाइटिंग वगैरे असेल हे अर्पण केलं, अशा गोष्टींचा नवस ना कधीच बोलायचा नाही. आणि नवस हा आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीच पूर्ण करायचा नसतो. समजा तुमची एखादी इच्छा आहे, मनोकामना आहे, आपण आज नवस बोलला तर जो नवस बोलला आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण आजपासूनच सुरुवात करायची. हा, माझी इच्छा पूर्ण होईल त्यानंतर मी माझा नवस फोडेल, ही फेडेल, ही वाट बघायची नाही, असं करायचं नाही. कारण याच्यामुळेच बऱ्याच जणांना अनुभव येत नाहीत किंवा प्रचिती येत नाहीत. मग कसं करायचं, समजा तुम्हाला तुमचं स्वतःचं घर हवं आहे आणि मग घर घेण्यासाठी महाराज माझं हे हे होऊ द्या, मी एवढे एवढे तुम्हाला काही पेढे अर्पण केले करेल किंवा ही वस्तू अर्पण करेल, असं नाही करायचं. सकाळी आणि नवस करायचं तसं तर आपण दिवसभर कधीही नवस बोलू शकतो बरं, पण सकाळची जी सात्विक वेळ असते, जेव्हा आपली देवपूजा वगैरे झाली तेव्हा आपलं मन प्रसन्न असतं, आपल्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ नसतो, आजूबाजूचे आवाज नसतात आणि त्यावेळेला सर्वात महत्त्वाचं आपलं मन जे आहे ते एकाग्र होतं. म्हणून सकाळच्या सात्विक वेळेमध्ये जर नवस आपण केला तर अतिशय उत्तम. देवपूजा वगैरे करून घ्यायची, देवासमोर दिवा लावलेला असावा, अगरबत्ती धूप जे काही आहे ते लावलेलं असावं, आपण आसनावर बसलेले असावेत आणि त्यानंतर आपल्याला नवस करायचा आहे. आता नवस मी तुम्हाला दोन पद्धतीने सांगणार आहे. पहिली म्हणजे एक आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळ आता आपण नारळ आपल्या समोर दोन्ही हातामध्ये तुम्ही धरून बसा किंवा समोर कशा जागा असेल तर त्याच्यावर नारळ ठेवा, त्या नारळाला हात लावा किंवा नसेल काही तर दोन्ही हातामध्ये आपल्या नारळ धरायचा आहे. सुरुवातीला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, गणेशाच्या स्मरणाने आपल्याला हे नवस बोलण्यासाठी जे आहे ते सुरुवात करायची आहे. गणपतीचं स्मरण करायचं, त्यानंतर आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं, कुलदेवीचे आशीर्वाद घ्यायचे. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला कमीत कमी पाच वेळा किंवा अकरा वेळा म्हणायचा आहे. कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहित नसेल तर नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. नवार्णव मंत्र म्हटला, त्यानंतर महाराजांचं स्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं कमीत कमी अकरा वेळा म्हणायचं. आणि त्यानंतर आपण आपलं नाव, तुमचं जे काही नाव असेल आणि तुमचं जे गोत्र असेल ते तुम्हाला बोलायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आणि महाराज माझं स्वतःचं घर व्हावं यासाठी मी एकशे एकवीस स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करेल किंवा मी चाळीस दिवसामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सव्वा लाख जप करेल किंवा मी चाळीस दिवसामध्ये तारक मंत्र जो आहे तो एकशे एक्कावन्न वेळा, पाचशे वेळा, हजार वेळा जे काही आहे एवढा वेळा मी म्हणेल किंवा स्वामी महाराज एकशे आठ दिवस मी रोज याप्रमाणे तुमच्या एकशे आठ आरत्या करेल. म्हणजे या पद्धतीने नवस बोलायचा आहे. किंवा महाराज मी चाळीस दिवस, एक वर्ष किंवा सहा महिने रोज मी अकरा माळी, एकवीस माळी, एक्कावन्न माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करेल किंवा तुम्ही मी अकरा गुरुवार करेल किंवा मी एक वर्ष गुरुवार करेल किंवा मी एका वर्षामध्ये तीन गुरुचरित्राची पारायण करेल किंवा म्हणजे तुम्ही असे वेगवेगळे जे आपल्या सेवा असतात, तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचे मी या चाळीस दिवसामध्ये चाळीस पारायण करेल किंवा मी वर्षभर संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करेल किंवा मी प्रत्येक महिन्याला एक असं वर्षभर गुरुचरित्राचं पारायण करेल, या पद्धतीने काहीतरी नवस आपल्याला महाराजांना बोलायचं आहे. सुरुवातीला इच्छा आणि त्यानंतर या पद्धतीने बोलायचं आणि त्यानंतर तो जो नारळ आहे तो आपल्याला तिथेच ठेवायचा. आता बऱ्याच वेळेला हा प्रश्न येतो की ताई या नारळाचं काय करायचं, तर मी पर्सनली बघा हे जे नारळ आहे देवघराच्या आजूबाजूला तिथेच म्हणजे आपल्या घरामध्येच ठेवते, रोज रोज त्याला हात वगैरे लागणार नाही असं कुठेतरी ठेवते. आणि ज्या वेळेला मग आपली इच्छा पूर्ण होईल त्यावेळेला हा जो नारळ आहे तो तुमच्या आजूबाजूला जर वाहतं पाणी असेल तर तुम्ही प्रवाहित करू शकता किंवा दत्त मंदिर असेल किंवा केंद्रामध्ये हा नवस पूर्ण झाल्यानंतर नारळ जो आहे तो तुम्ही अर्पण करू शकता. मी पण मी स्वतः पर्सनली या पद्धतीने करते. पण तुम्हाला तो जर नारळ घरी ठेवायचा नसेल तर किमान अकरा दिवस तरी किंवा ज्या दिवशी आपण नवस बोललाय त्या दिवशी तरी देवघरामध्ये राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी केंद्रात किंवा मंदिरामध्ये तो अर्पण करून या, पण पाण्यामध्ये प्रवाहित करू नका. आणि तुम्हाला केंद्रामध्ये किंवा दत्त मंदिरामध्ये महाराजांना नवस करायचा असेल तर सेम या पद्धतीने नारळ घेऊन जा, सेम आपल्यासमोर हातामध्ये धरा किंवा खाली ठेवा, त्याला हात लावा, नाव गोत्र, त्यानंतर इच्छा बोला आणि जी काही तुम्ही सेवा करणार आहात ते महाराजांना सांगा आणि ते जे नारळ आहे तिथे महाराजांच्या चरणी अर्पण करा, म्हणजे तिथे मंदिरामध्ये ठेवा. आणि घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून लगेच आपल्या सेवेला सुरुवात करायची. आणि घरी जरी आपण नवस बोलला तर त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सेवेला लगेच सुरुवात करायची. तुम्हाला हवं असेल तर त्या दिवसापासून तुम्ही केली तरीही चालेल. आता नवस कोणत्या दिवशी बोलावा असं काही आहे का, तर बघा असं काहीही नाही, तुम्ही कोणत्याही दिवशी नवस बोलू शकता. पण जर तुम्हाला असेल तर दत्त महाराजांचा किंवा स्वामींचा वार जो आहे तो गुरुवार आहे, तर शक्य असेल तर तुम्ही गुरुवारी बोलू शकता किंवा कोणत्याही दिवशी नवस बोलला तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही एखादं लाल कापड घ्या, त्याच्यामध्ये अकरा रुपये एकवीस रुपये असे काहीतरी ठेवा आणि त्या कापडात ठेवल्यानंतर त्या कापडाची जेव्हा आपण गाठ बांधतोय तर त्यावेळेला आपलं नाव, आपलं गोत्र आणि इच्छा जी आहे ती बोला आणि जी सेवा करणार आहात ती तुम्ही बोला आणि ती गाठ बांधा. आणि परत एकदा ते उजव्या हातामध्ये ती पोटली धरा पैसे बांधलेली, मनोकामना इच्छा बोला आणि हे असंच देवघराच्या तिथे ठेवा. तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही मंदिरामध्ये गुप्तदान पेटीमध्ये हे जे पैसे आहेत किंवा अजून जर तुम्हाला यामध्ये पैसे घालायचे असतील तर ते टाकून तुम्ही दान करू शकता. नारळ कसं बऱ्याच जणांना ठेवायला वगैरे घरात अडचण जाते होते, तर मग असं पैसे ठेवून तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून नवस बोलला तरीही चालतो. हे देवघराच्या आजूबाजूला कुठे सुद्धा बघा ही छोटीशी अकरा रुपये एकवीस रुपये ठेवलेली पोटली ठेवता येते, तर या पद्धतीने. आणि ही जी पोटली आहे ही मात्र तुम्हाला इच्छा पूर्ण झाल्यावरच जे आहे ती मंदिरामध्ये दानपेटीमध्ये वगैरे पैसा टाकायचा आहे. तोपर्यंत आपल्याला हे घरीच ठेवायचं आहे. आता इथे अशी सुद्धा कमेंट येईल की मग आमची इच्छा पूर्णच झाली नाही. तर बघा, जिथे विश्वास असतो तिथे शंभर टक्के इच्छा पूर्ण होतेच होते. आणि तुमच्या मनात जर आलं की नाही माझी इच्छा पूर्ण नाही झाली, तर म्हणजे तुमचा महाराजांवर विश्वास नाहीये की माझी इच्छा पूर्ण होईल. आणि जर तुमचा विश्वासच नाहीये मग तुमची इच्छा पूर्ण कशी होणार, महाराज तुमच्या नवसाला कसे पावणार, हेही विचार करण्याची गोष्ट आहे. श्री स्वामी समर्थ.